बाजार समितीच्या सभापतीपदी प्रकाश पाटील यांची निवड झालेली आहे आणि यांची निवड विशेष काय आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्येष्ठ नेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांनी यांच्या वडिलांना खरेदी विक्री संघामध्ये संधी दिली होती आणि बरोबर आज त्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आणि स्वर्गीय काकांनी खरं तर त्यांच्या वडिलांना संधी दिली आणि आत्ताच ॲडव्होकेट उदेश पाटील यांनी यांना सभापती संधी पन्नास वर्षानंतर बरोबर दिलेली आहे. पहिली प्रतिक्रिया काय सांगाल सभापती संधी?
लोकनेते, कराड तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय विलासराव पाटील काका यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील ज्या शिखर संस्था आहेत त्यामध्ये सगळ्यात अग्रक्रमानं नाव घ्यावं अशी शिखर संस्था कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समिती आहे. आणि या बाजार समितीचं संगोपन असेल अगदी म्हणजे प्रत्येक गोष्ट, गाळे असतील, नवीन जमीन अधिग्रहण असेल, जनावरे बाजार असेल, भाजीपाला मंडई असेल, फळ मार्केट असेल, या सर्वांची तीस वर्षापूर्वी भविष्याकडे वेध घेऊन काकांनी या जमिनी अधिग्रहण केल्या, शासकीय नियमाप्रमाणे सगळ्या जमिनी अधिग्रहण केल्या आणि जुनं जे बाजारावर होतं ते कमी पडेल असं त्यांना वाटलं, त्यांना दूरदृष्टीने त्यांनी तो निर्णय घेतला आणि ते आज मोठ्या स्वरूपात आपल्याला त्याचा कराड तालुक्याच्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भाजीपाला असेल, फुले फ फळे फुले असतील किंवा जनावरे बाजार असेल, आज कराड तालुक्यातला जनावरे बाजार हातकणंगलेच्या बाजारानंतर, पंढरपूरच्या बाजारानंतर हा बाजार गणला जातो. आणि एक भविष्याकडे वेध घेऊन शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन काकांनी ही दृष्टी ठेवून हे कृषी उत्पन्न कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीची चांगल्या पद्धतीनं पायाभरणी केली. त्याचाच एक परिपाक म्हणून काकांच्या संकल्पनेतून या राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे सन्माननीय नेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण या भूमीचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या नावानं त्यांच्या स्मृती दिनादिवशी कृषी प्रदर्शन भरवलं जातं. जवळपास सुरुवातीला लहान स्वरूपात सु सुरू झालेले कृषी प्रदर्शन जिल्हा राज्यस्तरीय जिल्हास्तरीय न राहता विभागीय स्तरीयवर न राहता राज्यस्तरीय असं मोठं प्रदर्शन झालेलं आहे. जवळपास दहा लाखाच्या आसपास पाच दिवसात लोक भेट देतात या प्रदर्शनात. एवढी मोठी ही संकल्पनासुद्धा स्वर्गीय लोकनेते यशवंत विलास काका पाटलांनी लोकनेत्यांच्या नावानं, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नावानं सुरू केली. आज त्याचाच परिपाक म्हणून आम्हाला इथं संधी मिळाली. काकांची संकल्पना सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचं, तुम्ही विकासराव तुम्ही सांगितलं बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला माझ्या वडिलांना स्वर्गीय काकांनी कराड तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून संधी दिली. आज बरोबर पन्नास वर्षांनी त्यांचेच सुपुत्र त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चाललेले आहेत. आणि मला पन्नास वर्षानंतर कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती होण्याची संधी त्यांनी दिली. मी आदरणीय काकाच्या स्मृतीला अभि अभिवान अभिवादन करतो आणि उदयसिंहदादा आमचे नेते उदयसिंहदादा आणि पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचं मी मनापासून आभार मानतो की मला एका चांगल्या संस्थेत काम करण्याची संधी दिली. त्याचबरोबर कराड उत्तरचे मनोजदादा घोरपडे असतील, धैर्यशीलदादा कदम असतील, रामकृष्ण वेताळ असतील, अजित आप्पा असतील, एम जी भाऊ असतील, गरुडप्पा असतील, अविनाश मोहिते दा दादा असतील, या सर्वांनी आम्हाला ही बाजार समितीचे निवडून येण्यासाठी खूप मोठी मदत केली, सहकार्य केले. त्याचबरोबर रयत संघटनेचे सर्व कार्यकर्ते, छोटे छोट्या संस्थांचे पदाधिकारी, छोटे कुठेही जर नाम नाव नसेल असा सुद्धा कार्यकर्ता रयत संघटनेचा तळागाळातला कार्यकर्ता, त्यांना सुद्धा आम्हाला निवडून आणण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले. त्या सर्वांचं मी मनापासून सर्वांचं आभार मानतो. माझ्याबरोबर व्यापारी मतदारसंघ असेल, मापाडी मतदारसंघ असेल, ग्रामपंचायत मतदारसंघ असेल किंवा सोसायटी मतदारसंघ असेल, या सर्व संस्थांचे सर्व जे मतदार होते त्या मतदारांनी आम्हाला इथे संधी दिली. मी मनापासून त्यांचा आभार मानतो, कौतुक करतो. आणि त्याचबरोबर माझ्या अगोदर आमचे एक वर्षासाठी प्रत्येक वर्षी आम्हाला सर्वांना संधी द्यायचं नेतृत्वाने ठरवलं आहे. पहिल्या वर्षी आमचे माझे सहकारी विजयराव कदम यांना संधी मिळाली, आता संभाजीराव चव्हाण यांना उपसा उपसभापती म्हणून संधी मिळाली. आज मला संधी मिळाली, माझ्याबरोबर सर्वांना सहकार्य मिळणार, संधी मिळणार, हे सगळं सर्वांनी गृहीत धरावं. आणि आम्ही सगळेजण मिळून एका विचारानं लोकनेत्यांचा वारसा, विलास काकांचा वारसा चांगल्या पद्धतीने आम्ही चालवू. त्यांच्या नावाला कुठेही कमीपणा येईल असल्या वर्तन आमच्या संचालकांच्याकडून, कोणाकडून, पदाधिकाऱ्यांच्याकडून होणार नाही. शेतकऱ्यांची, सामान्य लोकांची सेवा होईल, जेवढा त्यांना न्याय देता येईल एवढा प्रयत्न आम्ही करू. या प्रसंगी एवढीच मी ग्वाही. Thank you. थांबतो. जय हिंद.